shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. सावेडी उपनगरातील गुलमोहर रोड परिसरात असलेल्या रेणुका नगरमधील नागरिक गेल्या अनेक दिवसांपासून महापालिकेकडे ड्रेनेज लाईनची मागणी करत आहेत. मात्र नागरिकांच्या या महत्त्वाच्या प्रश्नाकडे महापालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक महापालिकेच्या कारभाराविरुद्ध संताप व्यक्त करत आहेत. या भागातील ड्रेनेज लाईनचा प्रश्न तातडीने मार्गी लावावा अशी मागणी नागरिक करत आहेत. लोककलेतून महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडून येते. लोप पावत चाललेल्या लोककला जतन करण्यासाठी लोककलेला प्रोत्साहन व व्यासपीठ निर्माण करून देण्याची गरज आहे. लोककला ही समाज जागृतीचे माध्यम असल्याची भावना माजी मंत्री तथा जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजी कर्डिले यांनी व्यक्त केली आहे. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 14 कॉफी कॅफे असून या सर्व कॅफे चालकांना पोलिसांनी नोटिसा काढल्या आहेत. तरीही त्या कॅफेमध्ये अवैधरित्या धंदे सुरू आहेत. नगरमधील हॅनी ट्रॅपची बैठकही पाईपलाईन रस्त्यावरील कॅफेमध्ये झाली. त्यामुळे नुसत्या नोटिसा काढून चालणार नाही, तर कॅफेवर थेट कारवाई करावी अशी मागणी नगरकरांमधून होत आहे. तोफखाना पोलिसांनी संबंधित कॅफे चालकांना जुजबी नोटिसा काढून कागदी घोडे नाचविले जातात. आता पोलिसांनी ठोस कारवाई करण्याची गरज असल्याचे बोलले जात आहे. नगर मनमाड महामार्गाची साडेसाती संपता संपेचा चित्र दिसत आहे. एकेरी वाहतूक सुरू असताना शनिवारी दुपारी अचानक कंटेनर बंद पडल्याने तब्बल 5 किमी पर्यंत वाहनांच्या रांगा जागेवर थबकल्या. कंटेनर हटविण्यास पोलीस प्रशासनासह स्थानिकांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. वाहनाच्या दूरपर्यंत रांगा लागल्याने क्रेन पोहोचविता आला नाही. अखेर जागेवरच कंटेनर दुरुस्त केल्याने 11 वाजेपर्यंत खोळंबलेल्या महामार्गाने दुपारी 3 वाजता मोकळा झाल्याने वाहन चालकांनी अक्षरशः सुटकेचा निश्वास टाकला. बोलेगाव नागापूर उपनगर परिसरातील महापालिकेच्या माध्यमातून मोठी निधी प्राप्त झाला. त्यामुळे विकास कामांना गती मिळाली. प्रभागातील सर्वच कामे टप्प्याटप्प्याने मार्गी लागणार आहेत. नियोजनबद्ध व दर्जेदार विकास कामे मार्गी लावणे हा आमचा प्रयत्न आहे, असे प्रतिपादन माजी नगरसेवक अशोक बर्डे यांनी केले आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते संभवत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.